ॐ नमो भगवते वासुदेवाय.
सृष्टी उत्पत्तीसाठी भगवंत कोणकोणत्या शक्तीच्या आधाराने क्रीडायुक्तरित्या कार्य करतात हा परीक्षिताचा मूळ प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नाचे उत्तर सांगण्याकरिता ब्रह्मदेवांनी नारदाच्या प्रश्नाला काय उत्तर दिले आहे हे शुकदेव मुनी सांगत आहेत. brhmdev नारदास पुढे म्हणतात,
मायेच्या गुणांनी रहित भगवंत असती. रज सत्व तम गुण मायेद्वारे स्वीकारती, याद्वारे सृष्टीची उत्पत्ती स्थिती लय करती अनुक्रमे.
याद्वारे सृष्टीची उत्पत्ती स्थिती लय करती अनुक्रमे.
रजोगुणाने उत्पत्ती, सत्वगुणाने स्थिती, तमोगुणाने सृष्टीचा लय करविती भगवंत.
रजोगुणाने क्रियेचा आश्रय, सत्वगुणाने ज्ञानाचा आश्रय, तमोगुणाने द्रव्याचा आश्रय भगवंत घेती. भगवंत जे मायातीत नित्यमुक्त असती ते मायेचा ऐसा आश्रय घेती, मायेच्या आश्रयाने बद्ध होती कार्य कारण व कर्तेपणाच्या अभिमानाने. इंद्रियातीत असणारे भगवंत त्रिगुणाच्या आवरणांनी स्वतःस लपेटीत, म्हणून लोक त्यास नाही ओळखत. माझे व सर्वांचे एकमात्र स्वामी तेच.
मायापती भगवंतांना जेव्हा आपण अनेक व्हावे असे वाटे तेव्हा स्वमायेने स्वस्वरूपात तेव्हा कालकर्म स्वभावाचा स्वीकार केला.
कालाने भगवंताच्या शक्तीमुळे त्रिगुणात क्षोभ उत्पन्न केले, स्वभावाने त्यास रूपांतरित केले, कर्माने दिला महत्तत्वास जन्म. रजोगुण सत्वगुणापासून वाढलेल्या महत्तत्वापासून ज्ञान व क्रिया घडल्या, द्रव्यरूप तमोगुणापासून झाल्या विकारांच्या वृत्ती. त्या विकारास अहंकार म्हणते. ते तीन प्रकारचे असते. सृष्टीने सृजन कैसे होती जाणून घ्यावे श्रोत्याने.
वैकारिक, तैजस, तामस हे तीन अहंकाराचे प्रकार असून ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, द्रव्यशक्ती प्रधान क्रमशः असती हे नारदा. तामस अहंकार रूपांतरित होऊन होई महाभूतांचे कारण, तेव्हा त्यापासून उत्पन्न आकाशतत्व होय.
या आकाशाचा गुण शब्द, ज्याद्वारे द्रष्टा दृश्याचा बोध. विकार होई जेव्हा आकाशात तेव्हा वायू उत्पन्न होई. त्या वायूचा स्पर्श हा गुण, यात कारणाचा शब्द हा गुण, म्हणून आहे हा शब्दवान. जीवनशक्ती, ओज, बल हे त्याचे रूप. काल कर्म स्वभावानी वायूत विकार उत्पन्न करूनी तेजाची उत्पत्ती त्यापासून निर्माण झाली.
तेजाचा रूप प्रधान गुण, कारणाचे शब्द, रस हेही गुण. ऐसे हे असती तीन गुण तेजतत्वात. तेजाच्या विकाराने पाणी उत्पन्न, पाण्यात रस हा गुण प्रधान. कारणतत्व असणाऱ्याचे गुण शब्द, रूप, रस हे पाण्यात. पाण्याच्या विकाराने पृथ्वी उत्पन्न, गंध हा पृथ्वीचा रस प्रधान. कार्याचे कारणात असती गुण शब्द, स्पर्श, रूप, रस हे चारही गुण पृथ्वीत. वैकारिक अहंकारातून इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता उत्पन्न, दशेंद्रियांना प्रेरणा देऊन विषयांचा भोग देती जीवास. दिशा, वायू, वरुण, सूर्य, अग्नी, इंद्र, अश्विनी कुमार, प्रजापती, विष्णू, मित्र हे दहा अधिष्ठात्री दैवत दहा इंद्रियांचे असते.
तैजस अहंकारातून पंचेंद्रिये पंचकर्मेंद्रिये होती उत्पन्न, तसेच ज्ञानशक्तिरूप बुद्धी क्रियाशक्तिरूप प्राण उत्पन्न होती.
हरि ओम तत्सत.